त्यानंतर फळे असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या असतील, असं भरपूर स्वरूपात आपल्याकडे अन्न अवेलेबल आहे. आता ह्यातलं कोणतं अन्न खायचं, किती प्रमाणात खायचं, कसं खायचं, हे कसं आपण चूज करणार आहोत, तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे एक्झाम्पल मी आज देणार आहे. आता हे व्हरायटी ऑफ फूड आहे. आता यात अन्नामध्ये भरपूर व्हरायटी दाखवलेली आहे चित्रांमध्ये. तर आपल्या घरामध्ये किती पदार्थ पदार्थ बनवतात बघा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आपल्या घरामध्ये बनवले जातात. तसेच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटी आहे अन्न पदार्थांची, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जुने काही पदार्थ असतील पारंपरिक, काही मॉडर्न नवीन तयार झालेले पदार्थ असतील, काही मिक्स पदार्थ असतील. तसेच वेगवेगळ्या प्रकारची जी राज्य आहेत भारतातली, त्या प्रत्येक राज्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आहेत, वेगवेगळ्या रेसिपीज आहेत. तसं फक्त भारतातच नाही तर जगात हजारो लाखो अन्न पदार्थ बनवले जातात वेगवेगळ्या प्रकारचे आणि सगळे खाल्ले जातात. मग त्यातले चांगले कोणते, वाईट कोणते, हे कसं ठरवायचं किंवा कोणते पदार्थ किती प्रमाणात खाल्ले पाहिजे, तर ह्यासाठीच आपल्याला न्यूट्रिशनची म्हणजे माहिती असली पाहिजे. म्हणजे न्यूट्रिशन म्हणजे काय किंवा न्यूट्रिशन मध्ये काय काय येतं ते किती प्रमाणात घेतलं पाहिजे, ह्या गोष्टींची जेव्हा आपल्याला माहिती होते तेव्हा आपण हे सहजपणे करू शकतो की कोणते पदार्थ किती प्रमाणात खायला पाहिजे. जसं आपण शॉपिंगला जातो डीमार्टमध्ये, तिथं भरपूर प्रकारचे व्हरायटी असतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे सामान असतात. प्रत्येक रो मध्ये म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ते रॅक्स असतात, तिथे सगळे अरेंज केले असतात. मग तिथं जाऊन आपण डीमार्टमध्ये जाऊन सगळ्या गोष्टी घेतो का? म्हणजे डीमार्टमध्ये लाखो हजारो वस्तू असतात, मग त्या सगळ्याच वस्तू आपण घरी घेऊन येतो का? नाही. तर घरी आपण कोणत्या वस्तू आणतो, तर ज्या वस्तूंची आपल्याला गरज आहे घरी त्याच वस्तू आपण घेऊन येतो. मग त्यासाठी आपल्याकडे काय असते, तर एक शॉपिंग लिस्ट असते, म्हणजे एक चिठ्ठी असते की आपल्याला काय काय घेऊन यायचंय, घरातल्या कोणत्या गोष्टी संपल्यात किंवा कोणत्या नवीन गोष्टींची आपल्याला आवश्यकता आहे, तर त्याप्रमाणे आपण त्या डीमार्ट मधून सामान आणत असतो. तसंच आपल्या किचनमध्ये सुद्धा बघा की फक्त ज्वारीच्या पिठावर आपला स्वयंपाक होत नाही किंवा फक्त तांदळावर आपला स्वयंपाक होत नाही, तर स्वयंपाक घरमध्ये म्हणजे किचनमध्ये खूप व्हरायटी असते, म्हणजे हजारो पदार्थ असतात. छोटे छोटे प्रमाणात डाळी असतील, उसळी असतील, काय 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 असतं, तेल, तिखट, मसाले, मीठ, काय काय बरेच असतात. तर मला त्यातले नावं पण बरेच माहित नसतील, पण खूप पदार्थ असतात आणि ते सगळे पदार्थ रोजच्या जेवण बनवण्याच्या प्रोसेसमध्ये लागतच असतात. मग असे हजारो व्हरायटी आपल्या किचनमध्येच आहे. त्याचप्रमाणे आपल्या शरीराचा जर विचार केला तर शरीराचं सगळ्यात छोटं आणि इंडिपेंडंट जे असतं ते काय असतं, तर एक पेशी असतं. एक पेशी, एका पेशीच्या गरजा सुद्धा भरपूर आहेत, कारण एक पेशीच्या आत सुद्धा हजारो गोष्टी असतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गन्स, म्हणजे आपल्या कसे शरीराचे वेगवेगळ्या प्रकारचे अवयव आहेत, तसे पेशींमध्ये सुद्धा छोटे छोटे अवयव असतात, ज्याच्या आधारे पेशी हे त्याचं सर्व्हायवल होत असतं. म्हणजे पेशीच्या सुद्धा रिक्वायरमेंट आहेत, प्रत्येक पेशीच्या रिक्वायरमेंट आहेत. मग फक्त पेशी ही प्रत्येक शरीराच्या भागात एकच नसते, तर मेंदूतल्या पेशी वेगळ्या असतात, हृदयातल्या पेशी वेगळ्या असतात, फुफ्फुसातल्या पेशी वेगळ्या असतात, लिव्हर मधल्या पेशी वेगळ्या असतात. तर प्रत्येक भागातल्या पेशी वेगळ्या असतात, प्रत्येक पेशींची गरजा वेगळ्या असतात शरीराच्या. तर ह्या सर्व गोष्टी आपल्या प्रत्येक पेशींना मिळाल्यानंतरच त्या व्यवस्थित कार्य करतात आणि आपलं आरोग्य हे व्यवस्थित टिकवायला मदत होते. तर त्या अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांची पेशींना आवश्यकता असते, त्याला न्यूट्रिएंट्स म्हणतो आपण, पोषक तत्व म्हणतो. तर त्यात काय काय येतं? कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट, व्हिटॅमिन आणि मिनरल, वॉटर, या सर्व गोष्टींचा या गोष्टींमध्ये समावेश होतो. <clears throat> तर सर्वात महत्वाची आणि ज्या गोष्टी आपण भरपूर प्रमाणात खातो त्या म्हणजे कार्बोहायड्रेट्स. तर ह्यात काय येतं, तर आपण जे भाकरी, चपाती, ब्रेड किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कर्बोदके, शुगर जे खातो ते सगळं ह्याच्यामध्ये येतं. ह्याचा काय रोल आहे? कार्बोहायड्रेटचा रोल फक्त एवढा आहे की आपल्या रोजच्या दैनंदिन ऍक्टिव्हिटीसाठी जी एनर्जी लागते आपल्या शरीराला, ते एनर्जीचे म्हणजे गुड सोर्स ऑफ एनर्जी हे कार्बोहायड्रेट आहे. आपल्या शरीराला एकूण 45% ते 65% टोटल जी एनर्जी रिक्वायरमेंट आहे त्या टोटल एनर्जी रिक्वायरमेंटच्या 45 ते 65% आपण कार्बोहायड्रेट्स खाल्ले पाहिजेत. तर आपलं काय होतं, हे 45 ते 65 पेक्षा 100 ते 150 ह्या प्रमाणात आपण हे कार्बोहायड्रेट्स खात असतो, कारण बाकीचे पदार्थ आपण खातच नाही. फक्त आपल्या दैनंदिन आहारामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे कार्बोहायड्रेट हे वाईट नाही आहे, पण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक असतो तो वाईट असतो. आता कार्बोहायड्रेट खाणं वाईट नाहीये, फॅट्स खाणं वाईट नाहीये, पण ते अति प्रमाणात खाणं वाईट आहे, कारण शरीर ते पचवू शकत नाही किंवा ते ऍक्सेप्ट करू शकत नाही. मग त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे परिणाम आपल्या शरीरावर होतात आणि तेच आपलं आरोग्य बिघडवतात. तर हे कार्बोहायड्रेटचे प्रकार कोणते आहेत? तर त्यात सिम्पल कार्बोहायड्रेट असतात, त्यात आपली साखर आली किंवा सुक्रोज, ग्लुकोज, फ्रुक्टोज हे सगळे सिम्पल मध्ये येतात. त्यानंतर जे असते ते ऑलिगोसॅकराइड असते, म्हणजे थोडी चेन असते, म्हणजे साखळी स्वरूपात असतात, ती छोटी साखळी असते, म्हणजे एक 6 युनिटची, 7 युनिटची. त्यात डेक्स्ट्रीन, माल्टोडेक्स्ट्रीन म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे शुगर्स असतात. आणि सगळ्यात पॉलिसॅकराइड म्हणजे सगळ्यात मोठीच्या मोठी चेन असते, जे स्टोरेज होतं आपल्या ग्लुकोज जे स्टोअर केलं जातं ग्लायकोजनच्या स्वरूपात, ते आपल्या लिव्हरमध्ये असेल किंवा आपल्या मसल्समध्ये असेल, तर हे पॉलिसॅकराइडच्या स्वरूपात स्टोअर केलं जातं. त्यानंतर सर्वात महत्वाचा पदार्थ आपल्या न्यूट्रिएंट्स मधला तो म्हणजे प्रोटीन, कारण ह्याच्याकडे बऱ्याच लोकांचं दुर्लक्ष केलं जातं आणि आपल्या डेली डाएटमध्ये याचं प्रमाण खूप कमी असतं, कारण याचे प्रोटीन रिच सोर्सेस खूप कमी आहेत आहार.
जे आपण कमी प्रमाणातच खात असतो. तर प्रोटीनचा काय रोल आहे, तर आपल्या बॉडी बिल्डिंगसाठी तरी आहेच, त्याच्यासोबत बॉडीचं मेंटेनन्स जे आहे ते प्रोटीन करत असतं, बॉडीचं रिपेअर जे आहे ते प्रोटीन करत असतं, बॉडीचे अन्न पदार्थ आपण जे खातो किंवा जे पचन संस्था आहे त्या पचन संस्थेचे डायजेशनचे जे काम करतं ते वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम सुद्धा प्रोटीन आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स, जे हार्मोनल चेंजेस असतात किंवा हार्मोन्स आपलं जे शरीर कंट्रोल करतं त्यातले काही हार्मोन्स सुद्धा प्रोटीन आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे मेटाबॉलिक रिॲक्शन्स आपल्या शरीरात होत असतात, म्हणजे चय क्रिया, त्याचं मराठीत काय म्हणतात मला नाही माहिती, पण मेटाबॉलिक जे ॲक्शन्स होत असतात, वेगवेगळ्या प्रकारच्या बॉडीमध्ये रिॲक्शन होत असतात, त्या रिॲक्शन्समध्ये चय आणि अपचय, हा ह्या गोष्टींमध्ये सुद्धा प्रोटीनचा खूप मोठा रोल आहे.
चय आणि अपचय, चयापचय.
म्हणजे प्रोटीन हे थोडक्यात सांगायचं झालं तर शरीराच्या प्रत्येक भागामध्ये गरजेचं आहे आणि प्रत्येक शरीराच्या कार्यामध्ये गरजेचं आहे. तर इतकं महत्वाचं प्रोटीन आपण किती प्रमाणात घेतलं पाहिजे, तर साधारण आपल्या वजनाच्या 1 ग्रॅम, म्हणजे 1 किलो वजन असेल तर त्याला 1 ग्रॅम प्रोटीन आपलं रोजच्या आहारात गेलं पाहिजे. आता हे प्रोटीन काय आहे, तर 21 अमायनो ऍसिडचं चेन असतं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे अमायनो ऍसिड जोडून हे प्रोटीन तयार होतं. तर ते कशा प्रकारे आणि ते कुठं कुठं आपल्या शरीरात लागतं बघा, थोडक्यात मी सांगतो. तर पहिली गोष्ट आहे ते आपली इम्युन सिस्टीम, म्हणजे जी प्रतिकार शक्ती, रोग प्रतिकार शक्ती असते, त्या रोगप्रतिकार शक्तीमध्ये नेमकं काय असतं, वेगवेगळ्या प्रकारच्या अँटीबॉडीज असतात. आता कोरोनामध्ये लोकांना ते समजलं असेल, अँटीबॉडीज असेल किंवा इम्युन सिस्टीम असेल, तर तिथं प्रोटीनचा खूप मोठा रोल आहे. कारण ज्या अँटीबॉडीज ज्या असतात, ज्या बाह्य विषाणूंशी फाईट करतात, तर त्या प्रोटीननीच बनलेल्या असतात. त्यानंतर आपल्या शरीराचे जे मसल्स असतात, आता मसल्स म्हणजे बऱ्याच लोकांचा गैरसमज असा होतो की जे लोक जिमला जातात आणि जे मसल्स दाखवतात किंवा शरीर कमवतात त्यांनाच फक्त मसल्स बनवायची गरज आहे किंवा त्यांना फक्त प्रोटीनची गरज आहे. तर तसं नाही आहे. प्रोटीन हे मसल जे असतात ते शरीराच्या प्रत्येक ऑर्गनमध्ये असतात, म्हणजे आपल्या आतड्यांमध्ये, म्हणजे पोटामध्ये चरबी, आतड्यांमध्ये सुद्धा मसल आहे, आपल्या हृदयामध्ये सुद्धा मसल आहे, आपल्या फुफ्फुसात सुद्धा मसल आहे, किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या ऑर्गन्समध्ये सुद्धा मसल्स आहे. आणि त्याचं सुद्धा कार्य होणं, व्यवस्थित होणं गरजेचं असतं आणि त्याला सुद्धा डेली प्रोटीनची रिक्वायरमेंट असते प्रत्येक मसलसाठी. तर ह्यात वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन असतात मसल्समध्ये, त्याची गरज असते आपल्या शरीराला. त्यानंतर येते ते स्ट्रक्चरल प्रोटीन. आता ह्यात सायटोस्केलेटन एक प्रोटीन असतो, तो काय करतो, तर आपली जी पेशी असते, तर पेशीचा सांगाडा, म्हणजे आपल्या शरीराचा सांगाडा कसं हाडं असतात, तसं एका पेशीचा सांगाडा म्हणजे ते प्रोटीन असतं. त्याच्यासोबतच आपल्या नखांमध्ये, आपल्या केसांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन असतात.
त्यानंतर सिग्नलिंग प्रोटीन, सायटोकाइन्स म्हणून एक प्रोटीन आहे. ते सिग्नलिंग प्रोटीन काय करतं, तर आपल्या शरीराच्या ज्या पेशी आहेत ते एकमेकांशी संवाद साधत असतात. म्हणजे आता बऱ्याचशा गोष्टी ऍट अ टाइम होत असतात, म्हणजे चालणं, बोलणं किंवा जेवता जेवता आपण बऱ्याच गोष्टी करत असतो, बोलता बोलता गोष्टी करत असतो. तर मल्टिपल गोष्टी करताना वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्समध्ये कम्युनिकेशन असलं पाहिजे. तर ते कम्युनिकेशन कोणती गोष्ट करत असेल तर सायटोकाइन्स नावाचा एक सिग्नल प्रोटीन असतो, तर तो प्रोटीन वेगवेगळ्या गोष्टी कंट्रोल करत असतो. त्याच्या सुद्धा बरोबर आपल्या रक्तामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन आहेत, जे हिमोग्लोबिन सर्वांना माहित असेल, जे ऑक्सिजन कॅरी करतं आपल्या रक्तातून, तर ते सुद्धा एक प्रोटीन आहे. त्याच्यासोबत फायब्रिनोजन म्हणून एक प्रोटीन असतं, ते काय करतं तर आपलं जे रक्त गोठत असतं, म्हणजे जखम झाल्यानंतर किंवा जिथं रक्तस्राव होतो तिथं जे रक्त गोठतं ते काम सुद्धा प्रोटीनचंच आहे. शरीरातलं जे वॉटर लेवल असते, म्हणजे रक्तातली पाण्याची पातळी नियंत्रण करायचं सुद्धा अल्ब्युमिन नावाचं एक प्रोटीन आहे. त्याच्यासोबतच मगाशी मी सांगितलं वेगवेगळ्या प्रकारचे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स असतात, ते सुद्धा प्रोटीन आहेत. म्हणजे पचन क्रियेमध्ये सुद्धा प्रोटीनचा खूप मोठा रोल आहे. त्यानंतर आपले जे पेशी आहेत, पेशीचं आवरण आहे, त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे प्रोटीन असतात, ज्याचा रोल खूप मोठा आहे. तर अशा बऱ्याचशा ठिकाणी, म्हणजे अजून याच्यापेक्षा ह्या व्यतिरिक्त अजून भरपूर ठिकाणी प्रोटीनचा रोल आहे. तर हे प्रोटीन कशाने बनलेलं आहे, तर अमायनो ऍसिडने हे प्रोटीन बनलेलं आहे. तर ह्या अमायनो ऍसिडमध्ये 21 अमायनो ऍसिड आहेत आणि त्याचे वर्गीकरण कसं केलं जातं, तर जे इसेन्शियल असतात, जे 9 इसेन्शियल आहेत, इसेन्शियल म्हणजे काय, जे शरीरामध्ये बनवले जात नाहीत किंवा शरीरामध्ये तयार होत नाहीत, ते रोजच्या रोज बाहेरून घेतले पाहिजेत, असे जे अमायनो ऍसिड आहेत त्यांना इसेन्शियल अमायनो ऍसिड म्हणतो. जे नॉन इसेन्शियल आहेत म्हणजे आपल्या शरीरामध्ये काही अमायनो ऍसिड तयार होतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या रिॲक्शन्स मध्ये ते तयार केले जातात, तर ते नॉन इसेन्शियल म्हणजे त्याची ते प्रोटीन आपण म्हणजे ते अमायनो ऍसिड आपण घेतलं नाही रोजच्या आहारामध्ये तरी चालतं, कारण ते आपल्या शरीरात तयार होतं. आणि जे सेमी इसेन्शियल असतं म्हणजे ज्या प्रमाणात आपल्याला बॉडीला रिक्वायरमेंट आहे त्या प्रमाणात तयार होत नाही शरीरामध्ये, पण थोड्या प्रमाणात शरीरात तयार होतं आणि थोड्या प्रमाणात आपल्याला बाहेरून घ्यावं लागतं, त्याला सेमी इसेन्शियल असं आपण म्हणतो. तर आपल्याला रोजच्या आहारामध्ये इसेन्शियल अमायनो ऍसिड हे पाहिजेतच पाहिजेत आणि सेमी इसेन्शियल अमायनो ऍसिड हे थोड्या प्रमाणात पाहिजेत आणि नॉन इसेन्शियल नसतील तरी चालतात. तर बऱ्याच लोकांचा जे प्रोटीन सोर्स असतो ते प्रोटीन सोर्समध्ये तर नेमका कोणता प्रोटीन सोर्स आहे हे चेक केलं सुद्धा आवश्यक आहे, कारण त्यात जर इसेन्शियल अमायनो ऍसिड असतील तर ते फायद्याचं आहे, जर इसेन्शियल अमायनो ऍसिड नसतीलच तर तो प्रोटीन सोर्स काय जास्त फायद्याचा नाही. तर एक साधं उदाहरण आहे की अमायनो ऍसिड आणि प्रोटीन जे कसं असतं, म्हणजे बऱ्याच लोकांना ते इमॅजिन करता येत नाही.
अमायनो ऍसिड काय असतं, तर एक छोटे छोटे जे ठोकळे आहेत हे वेगवेगळ्या प्रकारचे अमायनो ऍसिड आहेत, हे एकत्र येऊन प्रोटीन तयार होतो. आता एक प्रकारचं प्रोटीन आपण घेतलं तर ते शरीरात गेल्यानंतर काय होतं, तर डायजेस्ट होतं. डायजेस्ट झाल्यानंतर काय होतं, तर वेगवेगळ्या प्रकारचे अमायनो ऍसिड परत तयार होतात आणि शरीराला जिथं रिक्वायरमेंट आहे, म्हणजे ज्या प्रोटीनची रिक्वायरमेंट आहे ते प्रोटीन शरीरामध्ये तयार केलं जातं, म्हणजे त्याला रिअसेंबलिंग असं म्हणतात. ते वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉक्स वेगवेगळ्या प्रकारे विशिष्ट आकारात जोडले की ते नवीन प्रोटीन तयार होतात. ते जिथं रिक्वायरमेंट आहे तिथं त्याचा वापर केला जातो. आता फॅट्स आणि ऑइल्स. आता फॅट्स म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की खायचंच नसतं किंवा खूप वाईट गोष्ट आहे आपल्या शरीरासाठी. आपला चरबी वाढणे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आजार हे फॅट्समुळे होतात. ओबेसिटी असेल किंवा डायबिटीज असेल, हायपरटेन्शन असेल, तर बऱ्याच लोकांना वाटतं की फॅट्स कारणीभूत आहे. पण फॅट्स कारणीभूत आहे, पण ते जास्त प्रमाणात घेतल्यानंतर कारणीभूत आहे किंवा जे सॅच्युरेटेड फॅट्स आहेत ते सॅच्युरेटेड फॅट्स कारणीभूत असतात ह्या आजारांना. जे अनसॅच्युरेटेड फॅट आहे ते योग्य प्रमाणात जर आपण घेतलं तर ते शरीरासाठी खूप लाभदायक असतं. त्यात काय असतं तर कोलेस्ट्रॉल जे आहे ते लागतं शरीराला, पण जास्त प्रमाणात लागत नाही, कारण वेगवेगळ्या प्रकारचे जे हार्मोन्स आहेत त्या हार्मोन्सचा बेस असतो तो कोलेस्ट्रॉल असतो. म्हणजे कोलेस्ट्रॉल बेस म्हणजे फॅटचा बेस असतो. जर फॅट्स आपण घेतले नाही तर ते हार्मोन्स तयार नाही होणार किंवा आपलं ब्रेनचं फंक्शनिंग आहे किंवा जे आपलं सेंट्रल नर्वस सिस्टीम आहे, मज्जात म्हणजे जी आपली चेतासंस्था आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा फॅटचा खूप मोठा रोल आहे. तर या फॅट्समध्ये काय येतं तर सॅच्युरेटेड फॅट्स आणि अनसॅच्युरेटेड फॅट. यातले आपण अनसॅच्युरेटेड फॅट्स जे आहेत ते 30% आहाराच्या प्रमाणात आपण घेतले पाहिजे. तर ह्यात पण ओमेगा 3 फॅटी ऍसिड असेल, ओमेगा 6 फॅटी ऍसिड किंवा ओमेगा 9 फॅटी ऍसिड ह्यांचं सेवन आपण केलं पाहिजे, कारण ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या शरीरामध्ये याची रिक्वायरमेंट असते. त्यानंतर येतं सगळ्यात महत्वाचं म्हणजे डायटरी फायबर्स. डायटरी फायबर्स काय असतं तर मगाशी मी जे कार्बोहायड्रेट सांगितलं त्यात जे मोठ्या प्रकारचे चेन्स असतात कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट, तर त्यालाच डायटरी फायबर म्हणतात. म्हणजे मोठीची मोठी चेन असते आणि ती कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर असतं जे आपल्या बॉडीमध्ये डायजेस्ट होत नाही, म्हणजे आपल्या पचन संस्थेमध्ये डायजेस्ट न होणारी एवढे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट जे असतात त्या कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटला आपण डायटरी फायबर म्हणतो. तर जे आपल्या बॉडीमध्ये डायजेस्टच होत नाही पण ते रोजच्या आहारामध्ये पाहिजे, तर का पाहिजे, तर आपल्या बॉडीची हंगर सॅटिस्फॅक्शन जे आहे, म्हणजे डायटरी फायबर जर आपण घेतले तर जे हंगर सॅटिस्फॅक्शन आहे किंवा जे पोट भरल्याचं जे समाधान मिळतं तर ते ह्याच्यामुळे मिळतं. त्याच्यानंतर बॉडीची जी एक्सक्रिशन सिस्टीम आहे, म्हणजे जी वेस्ट बाहेर टाकण्याची सिस्टीम आहे, तिथे डायटरी फायबरचा खूप मोठा रोल असतो. म्हणजे डायटरी फायबर्स जे योग्य प्रमाणात घेतले तर पचनसंस्था सुरळीत चालते किंवा बाउल मुवमेंट जे असतात ते व्यवस्थित होतात. आता ह्याच्यामध्ये सुद्धा सोल्युबल आणि इनसोल्युबल दोन प्रकारचे फायबर्स असतात डायटरी फायबर्स. जे इनसोल्युबल फायबर आहेत ते कशासाठी असतात, तर मी आता सांगितल्याप्रमाणे कोलॉन हेल्थसाठी, म्हणजे जे कोलॉन असतं म्हणजे आतलं जे आतडं असतं तर त्या आतड्यांमध्ये काय असतं तर वेगवेगळ्या प्रकारचे बॅक्टेरिया असतात, जे गुड बॅक्टेरिया असतात जे आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स किंवा मिनरल्स तयार करत असतात. गुड बॅक्टेरिया जे आपल्या गटमध्ये असतात किंवा गट हेल्थ जी डिपेंड असते त्यांचं जे आहार आहे किंवा त्यांचं जे अन्न असतं ते म्हणजे आपलं डायटरी फायबर असतं जे इनसोल्युबल असतं ते, आणि कॉन्स्टिपेशन किंवा अपचन किंवा अशा सगळ्या गोष्टी ते टाळतं इनसोल्युबल फायबर आपल्या आहारात असणं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोल्युबल फायबर सुद्धा आपल्या आहारामध्ये असलं पाहिजे. तर त्याचं बेनिफिट्स काय, तर आपलं जे हंगर सॅटिस्फॅक्शन आहे ते जास्त वेळेसाठी हे फायबर्स आपलं मिळवतात. त्यानंतर आपली ब्लडची कोलेस्ट्रॉल लेवल कमी करण्यासाठी सुद्धा याचा वापर होतो किंवा ब्लडची शुगर इम्प्रूव्ह होते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ह्याचे सुद्धा फायदे आहेत. म्हणजे दोन्ही प्रकारचे फायबर्स आपल्या आहारामध्ये असले पाहिजेत, सोल्युबल फायबर आणि इनसोल्युबल फायबर. आता हे सगळे झाले ते मायक्रो न्यूट्रिएंट्स झाले. मॅक्रो न्यूट्रिएंट्स म्हणजे काय, ज्या न्यूट्रिएंट्सची मोठ्या प्रमाणात गरज असते शरीराला. म्हणजे प्रोटीन जसं मी सांगितलं की वजनाच्या 1 ग्रॅम म्हणजे साधारण 60 किलोचा माणूस असेल तर 60 ग्रॅम प्रोटीन तो रोज खायला पाहिजे. त्याच्यासोबत जे कार्बोहायड्रेटचं सांगितलं की साधारण 45 ते 65% जे एनर्जी इंटेक आहे ते त्यांना पाहिजे, किंवा फॅट्सचं सांगितलं की 30% पर्यंत एनर्जी इंटेक किंवा कॅलरी इंटेक आपण फॅट्स असले पाहिजेत. तसं एवढ्या मोठ्या प्रमाणात हे मायक्रो न्यूट्रिएंट असतात. मायक्रो म्हणजे काय, छोट्या प्रमाणात, म्हणजे अगदी छोट्या छोट्या प्रमाणात, म्हणजे मिलीग्रॅम किंवा मायक्रोग्रॅम किंवा नॅनोग्रॅम मध्ये ते लागतात, अतिशय छोट्या प्रमाणात लागतात, पण ते रोजच्या आहारात लागतात. तर त्याचा काय रोल असतो आणि कोणते कोणते लागतात ते थोडक्यात आपण बघूया. तर पहिली गोष्ट आहे ते व्हिटॅमिन. व्हिटॅमिनचे दोन प्रकार असतात, एक वॉटर सोल्युबल असतं आणि एक फॅट सोल्युबल असतं, म्हणजे पाण्यात विरघळणारं आणि फॅट मध्ये विरघळणारं. तर हे दोन कॅटेगरी का महत्वाचे आहेत, तर त्याच्या पाठीमागचं कारण समजायला पाहिजे. कारण जे वॉटर सोल्युबल आहेत ते वॉटर सोल्युबल काय केले जातात तर पाण्यामध्ये विरघळतात आणि ते बॉडीमध्ये स्टोअरच होत नाही. रोजच्या रोज ते घेतले पाहिजेत, कारण आज जर आपण व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात घेतलं तर ते बॉडीमध्ये वॉटरमध्ये डिझॉल्व्ह होतं आणि वॉटर सोबत एक्सक्रीट होतं, म्हणजे आपल्या लघवी वाटे असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या पाण्यातून ते शरीरातून बाहेर पण पडून जातं, त्यामुळे शरीरामध्ये स्टोअर होत नाहीत. त्यामुळे आपल्याला जे व्हिटॅमिन सी असेल किंवा व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स, म्हणजे व्हिटॅमिन बी मध्ये भरपूर व्हिटॅमिन बी आहेत, B1, B2, B4, B6, B12, तर ह्या सर्वांचा रोजच्या रोज दैनंदिन आहारामध्ये आपल्याला समाविष्ट केला पाहिजे. तर त्याच्या विरुद्ध दुसरे कोणते आहेत तर फॅट सोल्युबल आहेत. फॅट सोल्युबल मध्ये काय येतं तर व्हिटॅमिन ए, डी, ई आणि के. तर हे व्हिटॅमिन काय केलं जातं तर फॅटमध्ये विरघळतात आणि फॅट जसं शरीरामध्ये स्टोअर केलं जातं तर फॅट सोबत हे सुद्धा आपल्या शरीरामध्ये स्टोअर केले जातात. त्यामुळं ह्यांचं सेवन रोजच्या रोज घेतलं नाही तरी चालतं, म्हणजे कारण हे एक दिवशी जर घेतलं तर बॉडीमध्ये ते स्टोअर होतात. तर ह्यासाठी या दोन गोष्टी आपल्याला महत्वाच्या आहेत, कारण व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बी हे रोजच्या रोजच घेतले पाहिजेत आणि जे fat soluble vitamin A, D, E, K हे आहेत ते आपण रोजच्या जेवणामध्ये नाही घेतले तरी चालतात. आता ह्या व्हिटॅमिनचा रोल काय आहे तर व्हिटॅमिन ए आहे ते मुख्यतः आपल्या डोळ्याशी रिलेटेड आहे, म्हणजे आपल्याला नॉर्मल व्हिजन असेल किंवा इम्युन रिस्पॉन्स. त्यानंतर व्हिटॅमिन डी आहे. व्हिटॅमिन डी हे कॅल्शियम मेटाबॉलिझम मध्ये महत्वाचं आहे किंवा आपली जी हाडं असतात ते हाडं तयार करण्यासाठी व्हिटॅमिन डी चा खूप मोठा रोल आहे. इम्युन रिस्पॉन्स मध्ये सुद्धा म्हणजे मल्टिपल गोष्टी एक व्हिटॅमिन कंट्रोल करत असतात. त्यातली एक मुख्य गोष्ट मी सांगतोय फक्त. आता व्हिटॅमिन ई चा रोल काय आहे तर आपलं अँटीऑक्सिडंट आहे मुख्यतः ते. तर वेगवेगळ्या प्रकारचे अँटीऑक्सिडंट ज्या रिॲक्शन्स होत असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बॉडीच्या गरजा असतात तिथं ते उपयोगाला येतात. व्हिटॅमिन के चा आपलं रक्त गोठवण्याची जी प्रक्रिया आहे तिथं खूप मोठा रोल आहे. त्याच प्रकारे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारच्या मेटाबॉलिझम म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या रिॲक्शन्स मध्ये कामाला येत असतात किंवा डायजेशन मध्ये असेल, असं व्हिटॅमिन B12 आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे बी कॉम्प्लेक्सेस आहेत ते सगळ्या रिॲक्शन्स मध्ये किंवा मेटाबॉलिक रिॲक्शन्स मध्ये बॉडीच्या उपयोगाला येत असतात. त्यानंतर दुसरं मायक्रोन्युट्रिएंट जे आहे ते म्हणजे मिनरल्स. मिनरल्स म्हणजे काय, खनिजे. आता ह्यात काय येतात तर ते वेगवेगळ्या प्रकारचे खनिजे म्हणजे मेटल्स, धातू अधातू जे आहेत ते सुद्धा आपल्याला बॉडीला रोजच्या आहारामध्ये लागतात. तर त्यात काय येतं तर iron, calcium, iodine, zinc, copper, fluoride, magnesium, manganese, molybdenum म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे खनिजे आहेत ते खनिजे सुद्धा रोजच्या आहारात लागतात. कारण आयर्न आपल्याला माहितीच असेल की हिमोग्लोबिन जर तयार व्हायचं असेल बॉडीमध्ये तर आयर्न लागतं. कारण जर आयर्न नाही भेटलं तर ॲनिमिया म्हणजे ॲनिमिया होतं आणि त्यामुळं आपलं बॉडीचं ऑक्सिजन कॅरिंग कपॅसिटी कमी होते, म्हणजे रक्तातलं जे ऑक्सिजन असतं ते कमी भेटतं, त्यामुळे वेगळ्या प्रकारचे आजार होतात. कॅल्शियम पण खूप मोठं गरजेचं आहे, कारण कॅल्शियममुळे काय होतं तर आपली जी हाडं असतात ती बळकट होतात किंवा हाडं तयार होणे किंवा आपलं बाकीचं जे फंक्शन आहे त्या फंक्शनसाठी ब्लड रक्त गोठण्यासाठी सुद्धा कॅल्शियमचा खूप मोठा रोल आहे. त्यानंतर आयोडीन जे आहे तर आयोडीनचा सगळ्यात मोठा रोल आहे तो आपल्या थायरॉइडमध्ये. थायरॉइड ग्रंथींचं जे क्रिया आहे तर ती आयोडीनवरच डिपेंडेंट असते. म्हणजे ते थायरॉइडचे वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स आहेत T3, T4, तर ते आयोडीनचीच म्हणजे आयोडीनच त्याचं लागतं, आयोडीनचे रूपांतर त्या हार्मोन्समध्ये होत असतं.
त्यानंतर आहे झिंक. झिंक आपल्या इम्युन सिस्टीम मध्ये खूप मोठं, म्हणजे आपलं जे प्रतिकार शक्ती आहे तिथं झिंकचा खूप मोठा रोल आहे. त्याच्यासोबतच बाकीचे सुद्धा भरपूर आहेत, म्हणजे कॉपर असेल, फ्लोराईड, मॅग्नेशियम, हे सोडियम, हे वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे रक्तामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी किंवा शरीरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ते वापरले जातात. तर अशा प्रकारे ह्या सर्व मिनरल्स असतील किंवा व्हिटॅमिन्स आपल्या शरीरामध्ये खूप मोठा रोल आहे. तर thank you. आजच्या ह्या टॉपिक मधून एवढंच.
चलो, जोरदार क्लॅपिंग करणार आहोत आपण डॉक्टर अजिंक्य सरांसाठी. कारण का की पाणी किती प्यायला पाहिजे हे तर आपल्याला सगळ्यांना खूप भारी कोच गाईड करतच असतोय. ओके, ऑल मिनरल्स इतक्या सोप्या पद्धतीनं डॉक्टरांच्याकडनं आपल्याला नॉलेज मिळालंय, त्यांच्यासाठी क्लॅपिंग केलंय. तसंच एकदा स्वतःला पण शाबासकी घ्या. डॉक्टर आपल्या घरी किती भारी, कारण एवढं नॉलेज आपल्याला आणि इतक्या सोप्या पद्धतीनं मिळालं. ऑल न्यूट्रिएंट्स बद्दल नॉलेज घेतल्याशिवाय आपण त्याच्यावर वर्कच नाही करत. ओके, चलो जोरदार क्लॅपिंग करू परत एकदा डॉक्टर अजिंक्य पाटील सरांसाठी आणि वेट लॉस मॅरेथॉन.